चालले तुम्ही?
हा. हे अगं, कुठं चाललं म्हणून सांगा.
कुठं चालले तुम्ही बसमधून?
आम्हाला सांगितलंच नाही कुठं चालले म्हणून.
तो माहित नाही का तुम्हाला?
माहित आहे की कुठं कुठं जायचं ते.
काय सांगितलंय? कुठं जायचंय?
सांगितलं की. हॅलो, कुठं जायचं आपल्याला ग? सांगितलं तर राईटला का कुठं? राईटला नाही रा बालेवाडीला.
काय कार्यक्रम आहे?
लाडक्या बहिणीचं योजना सांगितलं आम्हाला. हा.
कुठं बोलवलंय तुम्हाला? कुणी बोलवलं?
ला आज दादा
किती वाजता बोलवलंय काय?
आम्हाला काय सात आठ ला.
आम्हाला सकाळी सातलाच बोलवलं होतं, पण आता चाललो आम्ही.
हा.
तर किती वाजेपर्यंत असणार हा कार्यक्रम, काय सांगितलंय का?
तसं काहीच नाही सांगितलं.
नाही.
नाही सांगितलं टायमिंग आम्हाला.
पण कोणी कोणी नेलं, कोणी सांगितलं तुम्हाला? कोण होतं
आम्हाला आमच्या मुकदमाने सांगितलं तर तुम्हाला जायचं तिकडं बालेवाडीला.
काय काम करता तुम्ही?
आम्ही झाडू मारतो सफाई कामावर.
मग आज सुट्टी आहे का?
आता आता काय माहित आम्हाला सुट्टी का काय तर.
मग आज काम नाही?
आज काम नाही. आम्हाकडून डब्या बिब्या आम्ही आणले तर कामासाठी.
काम न करता डायरेक्ट बालेवाडी?
हा, काम नाही करताच बालेवाडीला पाठवलं आम्हाला आमच्या मुकदमाने.
येताना पण याच्यातच बसायचं
कोण आहे मुकदम, नाव काय?
मुकदम सौदागर.
इथंच काम करता?
हा.